ये. बस इकडं. या आजीच्या पुढे बसा, आजीच्या पुढे.
एक मिनिट
इकडे इकडे इकडे. मला त्रास होईल. या रे, तू पण ये रे. एक गुपगुपीत घालायचा, तू पण ये. असं आता कशी उठली बघा बरं. असं. अरे एक ये, एक जा की मला नाही येत बाबा. अरे धनगराची मेंढर ना, धनगराची मेंढर.
धनगराची मेंढर, धनगराची मेंढर, धनगराची
पाहिलं कलेचं
पाय
जेजूर गडावर, जेजूर गडावर.
जेजुरी गडावर, जेजुरी गडावर.
खंडेराया होळकर, खंडेराया होळकर.
खंडेराया होळकर, खंडेराया होळकर.
मल्हारी होळकर, मल्हारी होळकर.
मल्हारी होळकर, मल्हारी होळकर.
अहिल्याबाई त्यांची, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर.
अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर.
बांधिलं मंदिर, तिनं बांधिली मंदिर.
तिनं बांधिलं मंदिर, तिनं बांधिलं मंदिर.
विहिरी खोदिल्या करण बांधिली, विहिरी खोदिल्या करण बांधिली.
विहीर खोदिल्या करण बांधिली, विहीर खोदिल्या करण बांधिली.
गोंजाच्या शेतावर, गोंजाच्या शेतावर.
गोंजाच्या शेतावर, गोंजाच्या शेतावर.
शाळा तिने उभारील, शाळा तिने उभारील.
शाळा तिनं उभारील, शाळा तिनं उभारील.
गरिबांच्या गावावर, गरिबांच्या गावावर.
गरिबाच्या गावावर, गरिबाच्या गावावर.
आई बाप मोठ लई, आई बाप मोठ लई.
आई बाप मोठ लई, आई बाप मोठ लई.
बाप मोठ लई, आई बाप मोठ लई.
आई बाप मोठ लई, आई बाप मोठ लई.
सांगती अहिल्याबाई, सांगती अहिल्याबाई.
सांगते अहिल्याबाई, सांगते अहिल्याबाई.
सांगती अहिल्याबाई, सांगती अहिल्याबाई.
सांगते अहिल्याबाई,
महादेवाची पिंड घेई, महादेवाची पिंड घेई.
महादेवाची पिंड घेई, महादेवाची पिंड घेई.
महादेवा परी देव नाही, महादेवा परी देव नाही.
महादेवा परी देव नाही, महादेवा परी देव नाही.
शंकराची पिंड बघा, शंकराची पिंड.
अशा अहिल्याबाई या समाजात जन्माला आल्या, त्या अहिल्याबाईचे वारसदार म्हणून आम्ही जन्माला आलोय, याचा आम्हाला स्वाभिमान आहे. आता स्वतंत्र वेळ नाही अहिल्याबाईंचं चरित्र सांगायला, पण अहिल्याबाई म्हणजे यशोदाच आहे. पाठीशी ढाल बांधून, हातात तलवार घेऊन, घोड्यावर घोडी स्वार, हातामध्ये घेऊन तलवार, घेऊन तलवार, घेऊन तलवार. हातामध्ये घेऊन तलवार, तो म्हणजे घोड्यावर स्वार, घोड्यावर स्वार, घोड्यावर स्वार. शत्रू कापिता चल चल, अशी आईला माझी वळ. अहिल्याबाई माता की. अशा अहिल्याबाई ज्यांच्यामुळे निर्माण झाल्या, सावित्रीबाई फुले ज्यांच्यामुळे निर्माण झाल्या, वाघिनी रणरागिनी लढवय्या, हातामध्ये महादेवाची पिंड घेऊन, कोणाची पिंड घेतली आता? बोला ना, बोला. महादेव. तू पाहिजे की महादेवाची पिंड कशी असते? तिला किती डोळे असतात? असतात नाही. मावशी, महादेवाच्या पिंडीला किती हात असतात? नाही, हात नसतात. मग काय माहिती का, महादेवाची पिंड म्हणजे एक स्टॅच्यू, एक मार्किंग, एक चिन्ह, एक खूण आहे ती. कसली खूण आहे माहितीये? हे बघा, खालचा आकार कसा असतो माहितीये? असा गोल असतो आहे ना? आणि पुढे कसं येतं ते? असं पुढे येतं, निवडून. म्हणजे ते जे आकार आहे ते आपल्या प्रजोत्पादनासाठी आईच्या गर्भस्थानाचं प्रजनन स्थानाचं ते चिन्ह आहे. वरती जो लंब गोला आहे तो वडिलांच्या प्रजनन स्थानाचं चिन्ह आहे. म्हणजे महादेव म्हणजे आई आणि वडिलांची प्रजनन स्थानं सुदृढ, आरोग्य संपन्न राहिली तरच बाळूमामासारखी सज्जन पोर जन्माला येते.
म्हणून त्या पिंडीवर वरती बेल वाहिले जातात ना, तर ते ज्याला माता पिता व्हायचे, आई वडील व्हायचे, अशा पती पत्नींनी लग्न झाल्यावर एक वर्षभर बेलाच्या फळाचा रस आणि बेलाच्या महादेवावर वाहिलेल्या बेलाच्या पानांचा रस जर पिला किंवा काढा करून पिला तर त्यांच्या पोटी जन्माला येणारी मुलं ही सुदृढ, सशक्त, सुंदर, बळकट, लोखंडी दंडाचे, पोलादी छातीचे, निधड्या छातीचे, पोलादी टाचेचे, असे रसवान, कुशाग्र बुद्धीचे, विचारवंत जन्माला येतात. म्हणून सगळ्यात श्रेष्ठ जर कोणता देव असेल ते आई आणि वडील हे महादेव आहेत. हे जिने पहिलं सांगितलं ते अहिल्याबाई होळकर आहे. It is a science, religion plus science. अध्यात्माचा आणि विज्ञानाचा सुरेख संगम म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायाची कथा कीर्तनांची सांगता ही काल्याच्या कीर्तनानं होते. आणि त्या दिवशी एका गोड सुंदर तुझ्यासारख्या स्मार्ट तुमच्या बाई चिकण्या personality, good personality, chocolate boy अशा एका सुंदर तरुण कर्तबगार, स्वतःच्या श्रीमंती एवढी श्रीमंती माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला यावी, त्याच्या हाताला काम मिळावं, त्याच्या गाया गुरांना, मेंढरांना, म्हशी गाया बैलांना चारा मिळावा, म्हणून आमचा परिसर हा हरित क्रांती व्हावी, तो हिरवा व्हावा. कारण आमचा धंदा गाई गुजींचा आहे, बैला बकरांचा आहे आणि त्यांच्यासाठी खाण्यासाठी काय पाहिजे? चारा पाहिजे. तो चारा गोवर्धनावर नाही, म्हणून चला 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 चला. आता आपण पुरुषांना काही म्हणायच नाही लावलं आल्यापासून, नाही का? काही काही अशी बसली. म्हणून मी पहिली अशी घेतो गोळा, तुला काय असं नाही गोळा, ते वय झालेले बिचारी, बरं का? आता तुम्ही सगळे म्हणा.